जय शिवराय मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, कोकणच्या सफारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आजच्या kokan safariमध्ये आज आपण बघणार आहोत किल्ले राजकोटावरती जो शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा स्थापन करण्यात आला किंवा ज्या पूर्णाकृती पुतळ्याचं जे अ, अनावरण करण्यात आलं, भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी modi यांच्या शुभ हस्ते या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. तो पुतळा आणि rajkot किल्ला आज आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, तुमच्या कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग जास्त वेळ न दवडता सुरू करूया आजची ही आपली kokanchi safari. चला
मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी sindhudurg किल्ला बांधल्यावरती त्याचे संरक्षण आणि टेहळणी करण्यासाठी पद्मगड, rajkot, सर्जकोट हे किल्ले बांधले. मालवणच्या किनाऱ्यावर उत्तरेकडे खडकाळ व काहीसा उंच भाग आहे. ह्या मोकळ्या जागी rajkot किल्ला बांधण्यात आला. rajkot किल्ल्यामुळे sindhudurg किल्ल्याचे जमिनीवरील हल्ल्यापासून संरक्षण करणे तसेच नैसर्गिक उंचवट्यामुळे सिंधुदुर्गच्या उत्तरेकडील समुद्रावर लक्ष ठेवणे सहज शक्य होत होते. malvan मेढा येथे असलेला हा rajkot किल्ला आणि किल्ल्यावरील उभारलेला छत्रपतींचा पूर्णाकृती पुतळा malvan एस टी डेपोपासून साधारणतः दोन किलोमीटर अंतरावरती आहे. आता समोर दिसतोय तो rajkot किल्ल्याकडे जाणारा मार्ग. गडावर जाण्यासाठी malvan जेटीवरून किनाऱ्याने उत्तरेकडे चालत गेल्यास rajkot किल्ल्यापर्यंत पोहोचता येते. malvan एस टी स्टँडवरून सुटणाऱ्या सर्व बसेस बाजारातून फिरून जातात. वडाचा पार स्टॉपवर उतरून चालत दहा मिनिटांवरती हा किल्ला आहे. तसेच दुचाकी किंवा चारचाकीने सुद्धा तुम्ही किल्ल्याच्या प्रवेशद्वारापर्यंत पोहोचू शकता. नुकतेच या किल्ल्याचे नूतनीकरण करण्यात आले.
समोर बघताय तो किल्ला आहे. आता आपण rajkot किल्ल्यापाशी जाऊन पोहोचलेलो आहोत.
तिन्ही बाजूने पाणी आणि एका बाजूने जमीन असा हा rajkot किल्ला आहे. किल्ल्याच्या बाजूला रॉक गार्डन, गणेश मंदिर, मौनी महाराज मंदिर आहे. मालवणमधील मेढ्यामध्ये असलेला rajkot किल्ला पाहण्यासाठी हजारो पर्यटक रोज येत असतात. किल्ल्याच्या प्रवेशद्वारावरती हातात अनुकुचीदार भाले असलेलं, अगदी जिवंतपणा असलेलं मावळ्यांची शिल्प आपलं स्वागत करतात. करारीपणा, धैर्य, शौर्य याने सजीव झालेली ही शिल्प आपल्याला स्तिमित करून सोडतात.
किल्ले राजकोटाचं हे प्रवेशद्वार आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथून आपल्याला त्या पूर्णाकृती पुतळ्याच्या इथे जायचं आहे.
प्रवेशद्वारातून आतमध्ये गेल्यावर सहज नजरेस पडतो तो शत्रूचं आक्रमण थोपवून धरण्याच्या आवेशात असलेला, हातात तलवार घेतलेला छत्रपतींचा पूर्णाकृती पुतळा. छत्रपतींच्या या पुतळ्याखालील भागी शिवरायांनी त्या काळी वापरलेली गलबते तसेच राजमुद्रा, जलदुर्ग यांची माहिती देण्यात आलेली आहे. rajkot किल्ल्यावरती बांधण्यात आलेल्या छत्रपतींच्या भव्य दिव्य अशा पूर्णाकृती पुतळ्याबद्दल आता आपण अधिक माहिती इथल्या अभियंत्यांकडून जाणून घेऊया.
कॉन्ट्रॅक्टर यांनी दोन महिने इथं राहून हा किल्ला बांधला.
अच्छा.
मी कार्यकारी अभियंता, हा आमचा कनिष्ठ अभियंता.
अच्छा. हां. अरे वा, आज चांगला योग आहे.
काय माहिती बाई सांगा.
तर हा जो rajkot किल्ला बांधला, परत हा पुतळा जो पूर्ण पूर्णाकृती छत्रपती शिवाजी महाराजांचा इथे उभारलेला आहे, त्याचं नेमकं कारण, त्यामागचं कारण आणि त्याबद्दल थोडीशी माहिती प्रेक्षकांना.
हां ऐका, छत्रपती शिवाजी महाराज हे जे आहे ना आरमाराचे प्रमुख.
हं.
आपल्या भारत सरकारने आणि आपल्या आदरणीय पंतप्रधान साहेबांनी जो आपला navy day असतो चार नोव्हेंबर, हा navy day हा दरवर्षी साजरा केला जातो.
हं. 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 अच्छा.
गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आणि नौसेना विभाग आणि माननीय पंतप्रधानांनी असा निर्णय घेतला की या वर्षीचा navy day sindhudurgला किल्ल्याला एक आगळं वेगळे महत्त्व आहे आणि या ठिकाणी malvan बीचवर हा navy day चार नो चार डिसेंबरला साजरा करण्याचं ठरवलं.
हां, हां. हां, हां. हं, हं. हां, हां. हां. हां, हां.
त्या दृष्टीनं तो चार नोव्हेंबरला navy day म्हणजे नौसेना दिन हा या ठिकाणी मोठा थाटामाटात झाला.
हां, हां. हां.
या नौसेना दिनांना आदरणीय पंतप्रधान साहेब उपस्थित होते आणि navy day ज्यावेळेस साजरा केला त्याच वेळेला हा जो एक ज्या ठिकाणी आपण आज उभे आहोत हे शिवाजी महाराजांचा शिवाजी महाराजांनी बांधलेला rajkot किल्ला आहे.
हां, हां. हां. हां, हां. हं. हं, हं.
या ठिकाणचं सर्व अवशेष जे होतं rajkot किल्ल्याचं पूर्ण नेस्तानाबूत झालेलं होतं, फक्त नाव शिल्लक होतं.
हां. भग्नावस्थेत. अच्छा. हां, हां.
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी प्रति rajkot उभारण्यात आलेला आहे आणि या या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पश्चिमेकडून कडे मुख असणारा, युद्धाच्या आवेशामध्ये असणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवलेला आहे.
हां. हां. अच्छा. हं. हं. हं.
पुतळ्याचं काम जयदीप आपटे जे आपले शिल्पकलाकार आहेत त्यांनी केलेलं आहे आणि त्याला जे लागणारं जे अर्थसहाय्य आहे हे सार्वजनिक बांधकाम विभागाने दिलेलं आहे.
हं, हं. अच्छा.
दोन कोटी चव्वेचाळीस लाख रुपये पुतळा आणि चबुतराच्या कामासाठी खर्च आलेला आहे.
खर्च आला. अच्छा.
हा जो आपण या ठिकाणी जो किल्ला आहे हा भव्य दिव्य हा अत्यंत विक्रमी वेळामध्ये दोन महिन्यामध्ये पूर्ण केलेला आहे सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये.
हां. हां. हो. हं.
त्याच्यामध्ये माझं अजय कुमार सरवट कार्यकारी अभियंता आमचं योगदान आहे.
हं.
आणि हे माझे जे कॉन्ट्रॅक्टर मित्र आहेत हे दोन महिने या ठिकाणी थांबून, दोन महिने दिवस रात्र थांबून आमचे जे कणकवलीचे कॉन्ट्रॅक्टर आहेत मिलिंद करंबेळकर, ह्यां ह्यांनी इथं हे एवढं मोठं शिल्प, हे एवढी मोठी वास्तू या ठिकाणी उभा केलेला आहे.
हां, हां. हां, हां, हां. हां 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 हो हो
हे छत्रपती शिवाजी महाराजांचं जसं आमचं sindhudurg किल्ला हे एक स्फूर्तीस्थान आहे, तर malvan तालुक्यामध्ये हे दुसरं स्फूर्तीस्थान या ठिकाणी विकसित झालेलं आहे.
हां हां हं,
आम्हाला खूप आनंद होत आहे की या ठिकाणी चार डिसेंबरला ज्यावेळेला modi साहेबांनी ह्या पुतळ्याचं अनावरण केलं त्या दिवसापासून हजारो लोक हा rajkot किल्ला पाहायला येत आहे.
हां हं, हां अच्छा.
यामुळं या या किल्ला उभारण्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाचं मोठं मोलाचं योगदान आहे.
हं,
त्याचबरोबर आमचं जे काही सार्वजनिक बांधकाम विभाग कणकवली यांचे मोठे मोलाचं योगदान
हां. अच्छा, म्हणजे मग sindhudurg किल्ल्याबरोबरच पर्यटनाच्या दृष्टीने ह्या सुद्धा एक हे स्थानसुद्धा एक लोकांपर्यंत विकसित झालेलं आहे.
विकसित विकसित झालेलं आहे. हां
त्याच्यामुळे इथे पर्यटक येत आहेत, त्यांचा ओघ आता इथे वाढलेला आहे.
हां मोठ्या प्रमाणात रोज किमान चार ते पाच हजार लोक येत आहेत.
अच्छा. हो.
आणि याच्यामध्ये अजून एक गोष्ट अशी आहे की एवढे पर्यटक येत असल्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर पर्यटक नतमस्तक होऊन छत्रपतीच्या शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची प्रेरणा घेत आहेत, स्फूर्ती घेत आहेत, हे तर आहेच.
हां हां. अच्छा. बरं.
त्याचबरोबर हजारो लाखोच्या संख्येनं पर्यटक येत असल्यामुळं हा या जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न वाढण्यासाठी या प्रकल्पाचा मोठा उपयोग होणार आहे.
हां. वाढतं आहे. अच्छा. नक्कीच नक्कीच. सर, तुम्ही या rajkot किल्ल्याबद्दल तसंच नौसेना दिनाचं औचित्य साधून या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं जे अनावरण केलं त्याबद्दल जी माहिती दिली त्याबद्दल आपल्या संपूर्ण टीमचं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, आजच्या या राजगड किल्ल्याच्या भेटीमध्ये आपल्याला भेटलेले आहेत लोकशाही जे चॅनल आहे, T V channel, news channel आहे, तर त्याचे इथले प्रतिनिधी, नाव कसं आपलं?
रोहन नाईक.
रोहन नाईक. तर त्यांच्याकडून या rajkot किल्ल्याबद्दल थोडीशी आपण माहिती जाणून घेऊया आणि जो पूर्णाकृती जो पुतळा जो उभारला आहे त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
नक्की नक्कीच आम्ही जवळपास पंधरा दिवस इथे होतो रिपोर्टिंगसाठी आणि हा जो छत्रपतींचा जो पुतळा आहे, पूर्णाकृती पुतळा, तो ब्रांज धातूचा आहे.
हं, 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 हं,
जवळपास जमिनीपासून त्रेचाळीस फुटावर तो असा उंचीचा आहे आणि जर नॉर्मल पकडला तर चौतीसपर्यंत, बत्तीस ते चौतीस फुटामध्ये उंची आहे त्याची.
हं, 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 हं,
आणि हा ब्रांज धातूचा कल्याण डोंबिवलीवरील एक मूर्तिकार होते, त्यांनी हा इथेच स्वतः इथे मूर्ती बनवून ही नंतर इथे स्थापन केली आहे.
हं, हं, हं,
आणि प्रामुख्याने हा जो छत्रपतींची जी तलवार आहे आपण बघू शकता, ती पश्चिम साईडला म्हणजे छत्रपतींचा जो चेहरा आहे तो पुढे आहे, कारण भारतावर जी आक्रमणं झाली ती पश्चिमेकडूनच झाली, त्यामुळे शिवरायांचा जो पुतळा आहे तो त्या साईडला तोंड करून उभा आहे असं दाखवण्यात आलेलं आहे.
हं, हं, हं. अच्छा. मग अच्छा, सज्ज आहे म्हणजे असं युद्ध.
हा सज्ज आहे असं म्हणून. आणि समोर sindhudurg किल्ला आहे.
हां.
हा जो rajkot किल्ला ही प्रतिकृती आहे.
अच्छा.
हा जो भुईकोट किल्ला आहे तो त्याच्या त्यावेळी शिवरायांनी टेहळणीसाठी, म्हणजे तिथे काही समुद्रात काय होते, काय कारवाई, त्यासाठी हा बांधला होता.
हां. हां, हां.
त्यानंतर आत्ता ह्याची डागडुजी करण्यात आली आणि बऱ्यापैकी इथे आज थोडे पर्यटक कमी असतील किंवा, परंतु शनिवार रविवार जवळपास ते दहा हजार लोक या rajkot इथे येऊन जातात.
हां. अच्छा. तर सर, आपण जी माहिती या rajkot किल्ल्याबद्दल दिली त्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.
तर मित्रांनो, काही पर्यटकसुद्धा इथे आले आहेत rajkot किल्ल्यावरती या शि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं दर्शन घ्यायला. तर तुम्हाला तुम्ही कुठून आलात आणि कसं वाटलं तुम्हाला इथे येऊन?
आ, आम्ही आम्ही आलो आहोत मुंबईवरून. तर आम्ही राहतो कल्याणला आणि तिकडनं आम्ही kokan फिरायचं म्हणून अ, malvanला आलो.
अच्छा. अच्छा.
मग ते तीन दिवसापासून आम्ही देवबाग वगैरे असं फिरत आहोत आणि आता को आहोत rajkot किल्ल्यावर आणि महाराजांचा पुतळा तर खूपच सुंदर बनवलेला आहे आणि त्यातल्या त्यात तर अ, नौसेनेचं ते अ, झालेलं हे खूप छान होतं.
अच्छा. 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 हं. नौसेना दिन. हं.
हां, नौसेना दिन.
हं.
आणि ओव्हरऑल खूप छान आहे kokan आणि कोकणची माणसं खूप प्रेमळ आहेत.
अच्छा. <laughs> Thank you, धन्यवाद तुमच्या या प्रतिक्रियेसाठी. Thank you. इथे महापुरुषाचं मंदिरसुद्धा आहे अ, मित्रांनो, इथे बघू शकता. समोरच एक तुळशी वृंदावन आहे rajkot किल्ल्यावरती आणि तुळशी वृंदावनाच्या समोरच महापुरुषा पुरुषाचं मंदिर आहे. समोर एक मोठं वटवृक्षाचं झाड आहे, इथे तुम्ही बघू शकता. सुंदर असं मंदिर बनवलेलं आहे. अथक परिश्रमानंतर हा rajkot प्रति rajkot किल्ला किल्ल्याची निर्मिती इथे आता आपल्या सरांनी सांगितली ती इथे केलेली आहे.